गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये आमच्याकडे काय काय असते हे दिसणार आहे. तसेच आमच्याकडे कवळीची पूजा असते. तसेच मला पूजा करायला जमलं नाही, त्यामुळे सोनालीने तुम्हाला केलेली पूजा दिसणार आहे. आमच्याकडे देवीची कवळी असते आणि आज पूर्ण असा स्वयंपाक असते. वरण भात, भाजी पोळी, कढी, भजे, पापड, वडे वगैरे, पुरणाची पोळी आणि देवीचं देवीची कवळी असते. आणि तुमच्याकडे काय काय असते हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा गुरुपौर्णिमेचा ब्लॉग हा आपल्या सणांची सुरुवात असं म्हटलं तरी चालेल. आपल्याकडे सणांची सुरुवात गुरुपौर्णिमेपासून होत असते. इथून या पौर्णिमेनंतर सगळ्या सणांची सुरुवात होत असते.
नमस्कार मंडळी, jaubaijorat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माझी सडा रांगोळी आटोपलेली आहे, तसेच माझी देवपूजाही आटोपलेली आहे. तुम्हाला दिसतंय मी स्वामी समर्थांची गुरुचरित्राची पोथी मी पूजेमध्ये आज मांडलेली आहे, बघू शकता. पूजा आटोपलेली आहे. आता स्वयंपाकाची तयारी करूया. सर्वात प्रथम पुरण पुरण मांडण्यासाठी मी एक पेला चण्याची डाळ घेतली आणि कुकरमध्येच मांडायचं होतं, त्यामुळे चिनूची खिचडी, वरण आणि भात, त्यासोबतच पुरणाची डाळ असं सगळं मी एकत्र मांडून घेणार आहे. पण चण्याच्या डाळीमध्ये थोडेसे तांदूळ घालून घेतलेले आहे. आता सर्व कुकरमध्ये हे मांडून एक चार ते पाच शिट्ट्या काढून घेईन, जेणेकरून चण्याची डाळ ही छान मऊसूद अशी शिजायला हवी. सण कुठलाही असो, स्वयंपाकाची सुरुवात ही गोडापासून झाली पाहिजे असं माझ्या काकूंनी, मंदा काकूंनी मला सांगितलं होतं. म्हणून मी सर्वप्रथम पुरणाचा कुकर नेहमी मांडून घेते. चण्याची डाळ छान मऊसूद अशी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालून ते पाकास आणून घेऊ. तर मी डाळ एका पातेल्यात काढून घेतली आणि जेवढी चणा डाळ घेतली त्यापेक्षा बोटभर कमी एवढी साखर मी पुरण करण्यासाठी वापरणार आहे, कारण साखर जास्त झाली तर पुरण बिघडू पण शकतं. त्यामुळे थोडं बोटभर कमी एवढी साखर मी आता यात घालून घेणार आहे आणि एक छान दहा मिनटं हे मध्यम आचेवरती पुरण साखरेमध्ये छान शिजू घालणार आहे.
तसेच त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थाला मिठाशिवाय चव येत नाही असं माझ्या आजीने सांगितलेलं होतं. तुम्ही बघू शकता पुरण छान असं पाकास आलेलं आहे. आषाढी पौर्णिमेला पुरणासोबत वड्याला सुद्धा महत्त्व असते, म्हणून ही मुगाची डाळ मी सकाळीच भिजू घालून घेतलेली होती.
इथे पुरण शिजून रेडी आहे आपले, हे बघू शकता छानपैकी घट्ट असं असं झालेलं आहे. आणि यात वेलदोड्याची पूड म्हणजे वेलचीची पूड घालायसाठी मी वेलची थोडी तव्यावरती हलकीशी परतून घेतली, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे तर कसं थोडं म्हणजे जो कडकपणा असतो तो कडकपणा येत नाही वेलचीमध्ये, ते नरम पडून जाते, मग त्याची पूड होत नाही बरोबर. म्हणून मी हलकीशी तव्यावर तिला परतून घेतली, म्हणजे गरमपणामुळे ती चांगली कडक झाली आणि त्याची पूड व्हायला आता बरीच मदत होईल. आणि एक जायफळ पण घेतलं आहे. आता आपण यामध्ये वेलची आणि जायफळची पूड टाकून घेऊया. कधीही गोड पदार्थामध्ये वेलची ही शिजल्यानंतरच घालावी, कारण शिजताना जर वेलची घातली तर त्याचा जो फ्लेवर असतो ना तो उडून जातो. त्यामुळे कधी पण मी पूर्ण पदार्थ शिजला, शिरा असो पुरण असो, कुठला पण गोड पदार्थ ज्यात आपण वेलची वापरतो त्यात मी हे पूर्ण शिजल्यानंतरच घालते. एकीकडे भाजीसाठी वाटाणे उकळायला ठेवले, त्यात थोडं मीठ घातलं, कारण वाटाणे उकळल्यानंतर जर त्यात मीठ नाही घातलं तर ते अळणी लागतात, म्हणजे भाजीची टेस्ट थोडी वेगळी वाटते. म्हणून थोडंसं अगदी एक अर्धा चम्मच मीठ मी यात शिजतानाच घातलेलं आहे.
मी या चाळणीच्या मदतीने पुरण बारीक करून घेते. ह्यामध्ये या चाळणीच्या मदतीने पुरण अगदी छान आणि लवकर असं बारीक होऊन जातं. हे बघा किती छान असं पेढ्यासारखं मस्तपैकी पुरण बारीक झालेलं आहे त्या चाळणीमुळे. मुगाची डाळ पण आपली भिजून रेडी आहे. आता यामधलं पाणी निथळून थोडं सुकत ठेवणार आणि मग त्याचं वड्यासाठी मिश्रण रेडी करून घेणार. मी आलू वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी
कांदा परतून घेतला आहे, त्यामध्ये थोडे धने, जिरे आणि चार काजूच्या बिया टाकल्या आणि परतून घेतलं ते छान लालसर असं. आता याची मी पेस्ट करून घेणार. यातच अद्रक, लसण आणि थोडा कोथिंबीर घालणार. इथे आपली वाटाण्याची भाजी फोडणी घालून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त अशी आंबट गोड गरमागरम कढी पण फोडणी घालून झालेली आहे. आषाढी पौर्णिमा म्हणजे मराठी वर्षाचा पहिला सण असतो, मराठी माणसाचा पहिला सण असतो. आणि आषाढी निमित्त, आषाढी पौर्णिमा निमित्त आमच्याकडे देवीची कवळी असते. आता देवीची कवळी म्हणजे काय बऱ्याचशा लोकांना माहिती आहे आणि बऱ्याचशा लोकांना नाही माहिती. तर आजच्या व्लॉगमध्ये देवीच्या कवळीमध्ये काय काय नैवेद्याला असते हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. डिटेल रेसिपी कुठल्या याची काही दाखवता येईल, काही दाखवता नाही येणार, पण जेवढं मला या व्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करता येईल मी तेवढं करणार. तसंच आषाढी पौर्णिमेनिमित्त जे नवीन नववधू असते तिलासुद्धा हा पहिला सण असतो तिचा, तर तिलासुद्धा माहेरी यायला मिळते. माझी बहीण पण सायली, तिचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे, ती पण माहेरी आलेली आहे. मुगडाळीचे वडे करण्यासाठी मी मुगाची डाळ मगाशीच सकाळीच भिजू घालून घेतलेली होती आणि त्यानंतर भिजल्यानंतर तिला पाणी निथळासाठी ठेवलं. पाणी निथळलेलं आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर, मिरची, लसण आणि जिरं असं घालून आता हे मी वाटून घेणार आहे. एकीकडे वड्याचं बॅटर म्हणजे मिश्रण रेडी करून घेतलेलं आहे मुगडाळीचं आणि कणिक मळून घेतलेली आहे. कणिक कशासाठी तर कवळीसाठी पाच दिवे, पाच पात्या आणि पाच वडे करायचे असतात. म्हणून आता हे कणकीचे मी दिवे करून घेणार, पात्या करून घेणार आणि पाच वडे करून घेणार पहिले आणि देवीची कवळीचं तयारी करून घेणार. बघा इथे कणकीचे पाच दिवे रेडी करून घेतले आहेत मी आणि ह्या पाच पात्या आता हे मी तळून घेणार. अशा प्रकारे कवळीचं आम्ही रेडी करून घेतो. पाच दिवे, पाच पाती, कढई म्हणजे शिरा, पाच वडे, थोडा भात आणि कढी. आता आई कवळीची पूजा करून घेईल. हे मी पुरणाच्या पोळीसाठी मैद्याचं पीठ मळून रेडी करून घेतलं आहे. यात मी मोहन आणि थोडं चिमूटभर मीठ घातलेलं होतं आणि हे मी पोळ्यासाठीच मळलेली कणिक आहे.
अशा प्रकारे आमच्याकडे देवीची कवळीची पूजा केली जाते. अशा प्रकारे पूजेची मांडणी असते.
गरमागरम पुरणाच्या पोळ्या रेडी आहेत आणि वडे आणि भजे पण काढून झालेले आहेत, बघू शकता.
आज गुरु पो गुरुपौर्णिमा आहे आणि त्यानिमित्त मी आज पुरण शिजायला घातलेलं होतं. पुरण शिजलेलं आहे, डाळ शिजलेली आहे आणि त्यामध्ये मी हा एवढीच डाळ घेतली होती, त्यामध्ये मी आता हा गूळ टाकून घेणार आहे. गूळ किसून घेतलेला होता आणि डाळ कमीच घेतलेली आहे, कारण आमच्याकडे फार कमी खातात पोरं वगैरे सगळे, म्हणून. तुम्ही बघू शकता इथे मी भाजीची तयारी करून घेत आहे. आज मी सोयाबीनच्या वड्यांची भाजीच करून घेणार आहे, कारण भाजीचं संपलेलं आहे सगळं. कारण आज आमच्याकडे गुरुवार बाजार असल्यामुळे गुरुवार ते गुरुवार असं आमच्याकडे भाजीचं आणलं जातं आहे, त्यामुळे भाजीचं सगळं संपलेलं आहे, म्हणून मी सोयाबीनच्या वड्यांची भाजी बनवून घेणार आहे. इकडे माझी सोयाबीनच्या वड्यांची भाजीची तयारी सुरू आहे आणि इकडे पुरण आता वाटून घेणार आहे मी. पुरण पाकास आणलेलं आहे, तर मी ते वाटून घेणार आहे. हा आहे आमचा आजचा मेनू. आज मी वरण भात, सोयाबीनच्या वड्यांची भाजी, भजे, पोळी आणि पुरणाची पोळी असा स्वयंपाक केलेला आहे. मी फार जास्त काही केलेलं नाही आहे.
सर्वांची जेवणं आटोपलेले आहे. आता मी जेवण करते आहे. या तर मग जेवायला. माझं जेवणाचं ताट रेडी आहे आणि आता खूप भूक लागलेली आहे, आता जेवण करते.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून, लाईक शेअर कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि हे बघा आमची यशा बघा अशी त्रास देऊन राहिली, बघा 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 बरं, मम्मीला त्रास दे.
भेटूया तर मग,
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय. हा चला.